नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा जो सब्जेक्ट चालू आहे, जो विषय चालू आहे, त्यात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, मी पुन्हा एकदा सांगतो की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, गरज आहे. कारण आपल्याच एका बागायतदाराचा खर्च वाचणं गरजेचं आहे. कारण मी प्लॉट व्हिजिटकडे जातोय, वेगवेगळ्या ठिकाणी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय, तिथं अनेक बागायतदार असे आहेत की त्यांना खर्च कुठं कमी करायचा, कसा कमी करायचा, नेमके उपाय काय आहेत हे माहीत नाही आहे. सगळ्याच शेतीवर आपण इथून पुढच्या काळात चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. मग ती ऊसाची असेल, डाळिंबाची असेल, गव्हाची असेल, हायब्रीडची असेल, ज्वारीची असेल, हरभऱ्याची असेल, करडईची असेल, कमीत कमी खर्चात शेती कशी करता येते आणि त्याच्यावरचा संजीवकांचा वापर, त्याच्यावरचा औषधांचा वापर, त्याच्यावर जीवाणूंचा वापर हा कमीत कमी कसा करून जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल याच्यावर आपण नक्की इथून पुढच्या काळात संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. बागायतदार बंधूंनो, ह्यासाठी चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. आपला संवाद आवडला तर लाईक ही जरूर करा. आज मणी तडकणे आणि क्रॅकिंग ह्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न करतो, कारण खूप मोठी समस्या आहे. काळ्या आणि पांढऱ्या ह्या दोन्ही जातीत ही समस्या आपल्याला जाणवते. ही समस्या येते का? तर पाऊस नाही पडला, आभाळ आलं तरी सुद्धा मणी आपोआप उभे क्रॅक गेलेले दिसतात. पाऊस पडला, पाण्याची समस्या जास्त झाली किंवा कमी पडली तरी मणी क्रॅक जातात. काही झालेलं नाही, नुसती थंडी वाढली तरी मणी क्रॅक जातात. याचा एकच अर्थ असा आहे की वेलीवरचं वाढणारं वातावरणातली आर्द्रता वेल सक करते. जमिनीत पाऊस पडला असेल तर ते पाणी सक करतं, हवेतली आर्द्रता वाढते, त्या आर्द्रतेतून नायट्रोजन आत सक केला जातो आणि त्याचं प्रेशर बंचवर येतं आणि सगळ्यात जो नाजूक भाग आहे तो म्हणजे बंच, त्या बंचचे उभे काप पडतात, म्हणजे ते मणी क्रॅक जातात. लक्षात आलं मणी क्रॅक का जातो? एक दुसरी गोष्ट, न्यूट्रिशन बॅलन्स पहिल्यापासून आपण व्यवस्थित ठेवलेलं नसेल, कॅल्शियमची लेवल कामापेक्षा कमी झालेली असेल, कॅल्शियम अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कामापेक्षा जास्त कमी झाला असेल तरी सुद्धा आपल्या बागा क्रॅक जातात. यासाठी पानदेठ परीक्षण करून न्यूट्रिशन बॅलन्स चांगला ठेवणं हा त्याचा चांगला उपाय. आणि वेलीत मोकळी कॅनॉपी चांगली ठेवणं म्हणजे थ्री लेअर कॅनॉपी, जमिनीवर ऊन, हे वाघाच्या अंगावर जसे पट्टे असतात तसे पट्ट्यासारखं ऊन त्या जमिनीवर पडणं, बंचवर सुद्धा ऊन पडलं पाहिजे दिवसातलं किमान दोन ते अडीच तास. अशा पद्धतीची बागेत कॅनॉपी असणं गरजेची. ही जी भुरी सुद्धा वाचते, करपा सुद्धा आपल्या बागेवर खूप कमी येतो. पाऊस येणार असेल तर अगोदरच वेलीला भरपूर पाणी पण देऊन ठेवलेलं असावं, तेही आठ पंधरा दिवस नव्हे. पाऊस तीन तारखेला येणार आहे तर एक तारखेला पाणी द्या, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी द्यायच्या अगोदरच पंधरा दिवस गरज नाही आहे. माल मऊ पडत असताना जर पाणी पाजून घेतलेलं असेल बागेला तर वेगळं पाणी द्यायची आवश्यकता नाही आहे. म्हणजे वॉटर मॅनेजमेंट आपल्याला शिकावं लागेल. क्रॅकिंग कसं होतंय त्याच्यावर मी आपणाशी ह्याच्या पाठीमागं सुद्धा संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही ह्यातली कंडिशन नसताना जर मनी क्रॅक जात असेल तरी सुद्धा वेलीला जखमा करून घेणं गरजेचं, जेणेकरून वेलीवर आलेलं प्रेशर कमी करणं हे त्याच्यावरचा चांगला मार्ग. जखमा करत असताना काडी जरी एखादी वांज असेल ती तळातून छाटून टाकली तरी त्यातून पाणी बाहेर पडतं. झाडाला खुरप्यानं आडवी जखम केली तरी त्यातून बाहेर पडतं. वेलीची काडी हिसकावून बाहेर काढली, अशी खसकून बाहेर काढली म्हणजे खोडाला जखम होईल अशा पद्धतीनं जखम केली तरी सुद्धा वेलीतून बाहेर पडतं आणि वेलीचं प्रेशर कमी होतं. हा त्याच्यावरचा चांगला उपाय आहे. ह्याला औषध नाही. औषध नसलेल्या गोष्टी मी बऱ्याच सांगितल्या तुम्हाला. पिंक बेरीला औषध नाही, ममिफिकेशनला औषध नाही, सुकव्याला औषध नाही, उकड्याला औषध नाही, पुन्हा मनी क्रॅक जातात ह्याला औषध नाही. बऱ्याच अशा द्राक्षबागेतल्या गोष्टी आहेत त्याला औषध नाही, पण त्या औषधाचा खर्च आपण करतो. ह्याला फिजिकल वर्क, बागेतलं हातानं करावायचं काम हे सगळ्यात महत्वाचं आहे. We are the observer. आपण एक ऑब्झर्वर म्हणून बागेकडे बघणं आणि त्या बागेचं सगळी बाजून बॅलन्स सांभाळणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. बागायतदार बंधूंनो, हा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.